कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र वाल्मिक कराड यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. मात्र संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला त्यांच्या सांत्वनाची गरज असताना देखील धनंजय मुंडे यांनी त्यांची भेट घेतली नाही. ही खूप मोठी शोकांतिका मानली जात आहे, कारण की पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घ्यावी असं प्रत्येकाला वाटत होतं. मात्र वाल्मिक कराडच्या कुटुंबियाची त्यांनी भेट घेतली आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियाची भेट घेतली नाही. त्यामुळे कुठेतरी मनामध्ये तेढ निर्माण आहे का असा प्रश्न मात्र आता बीडकरां बीडकरातील जनतेला पडला आहे. कारण की नुकतंच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिना उलटला. मात्र धनंजय मुंडे यांच्या मामीने आज मात्र संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन देखील केल्याची माहिती समोर येत आहे. तसेच तपास यंत्रणेकडून अद्याप या आरोपीचा शोध घेतला जात आहे. तर दुसरीकडे मसाजोगमध्ये जाऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्या मामी सारंगी महाजन यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. तसेच या भेटीनंतर त्या भावूक देखील झाल्या होत्या. प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी मला त्यांच्याकडून पाहून माझे जुने सोळा वर्षापूर्वीचे दिवस आठवले असं देखील म्हणाल्या. हे ग्रामीण भागात राहत असले तरी त्यांचे आणि माझे दुःख एकच आहे. मी एकटी लढाई लढते आणि त्यांच्यासोबत त्यांचे गाव आहे, हाच फरक आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.